नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांना काय होतं, घोसाळा आवडत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही घोसाळ्याची भाजी केली तर न आवडणारीसुद्धा बोटे चाखून खातील अशी ही भाजी खायला खूप छान लागते. त्यासाठी मी इथं पाव किलो घोसाळे घेतलेले आहेत. हे फ्रेश ताजे असे घोसाळे आहेत आणि ह्या घोसाळ्यांचे काय करायचे, अशा फोडी करून घ्यायच्या आणि त्याचे असे चार भाग करून घ्यायचे आणि सगळ्या घोसाळ्याच्या अशा पद्धतीने फोडी करून असे चार भाग करून घ्यायचे. आणि नंतर ह्या फोडी केल्याच्या नंतर घोसाळा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये आता घालण्यासाठी मी काय केले तर शेंगदाणे भाजून घेतलेत, त्यानंतर थोडेसे खोबऱ्याचे कापही भाजून घेतलेत, एक कड्डी लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि थोडासा दोन चार पानं को कढीपत्त्याचे घेतलेत. कढीपत्ता पण आपल्याला फोडणीत न घालता ह्याच्यामध्येच आता वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे सर्व जिन्नस घातलेले आहेत. अगदी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरं हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये घातले. नंतर त्यामध्येच मसाले घालून घ्यायचे. त्यासाठी मी काळा मसाला, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि हळद घातलेली आहे. आणि यामध्येच लगेच मीठ घालायचे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एकदम छान असं बारीक करून घ्यायचे हे. अशा पद्धतीने मी मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हा मसाला मी आपण एका ताटामध्ये आता काढून घेतलेला आहे. आता हा मसाला सर्व फोडींमध्ये अगदी दाबून दाबून भरायचा आहे. गच्च असा हा मसाला त्या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व मसाला सर्व घोसाळ्यांच्या त्या फोडीमध्ये भरून घेतलेला आहे आणि उरलेला मसाला मी इथं साईडला बाजूला काढून ठेवलेला आहे. आता काय करायचं, गॅसवर एक कढई मांडून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्या किटलीतल्या तेलाच्या किटलीतल्या तीन पळ्या मी इथं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये काय करायचं, तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये पहिल्यांदा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये जिरं घालायचे आणि जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपण जे मसाला भरून घेतलेल्या घोसाळ्याच्या ज्या फोडी होत्या ना त्या घालायच्या आहेत आणि त्या तेलामध्ये अगोदर त्या छान अशा काय करायच्या, परतून घ्यायच्या आहेत. आणि तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये उरलेला जो मसाला होता ना तो लगेच घालून घ्यायचा आहे.
आणि नंतर त्यालाही छानसं परतून घ्यायचं आहे मसाला आणि घोसाळ्याच्या फोडी. आणि नंतर आपल्याला हवं आहे तेवढं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. पण हे पाणी घालताना एक लक्षात ठेवायचं की घोसाळा खूप लवकर शिजला जातो, त्या बेतानंच पाणी घालायचं आहे. आणि हे भाजी झाकून ठेवून छान शिजवून घ्यायची. आपल्या भाजीला छान आता इथं उकळी फुटलेली आहे आणि आता ही भाजी आपली इथं छान तयार आहे शिजून. किती छान तरी आलेली आहे आणि जशी भाजी दिसते ना तशीच खायलाही खूप टेस्टी लागते बरं का ही. अगदी मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं ना अगदी तसं अगदी बोटं चाखून खाल अशी ही भाजी लागते. आणि आपला आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला कमेंट करायला काहीच हरकत नाही. Bye, see you.